काहीतरी हलकं फुलकं खावंसं वाटत असेल तर आज मी हॉटेलसारखी चमचमीत तडकावाली डाळ खिचडी बनवली आहे. बनवायला जितकी सोपी आहे तितकीच ही खिचडी झटपट देखील होते. पचायला हलकी असलेली ही डाळ खिचडी खायला देखील तितकीच स्वादिष्ट लागते. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडेच वळणार आहोत. हॉटेलसारखी अगदी परफेक्ट डाळ खिचडी बनवण्यासाठी आपल्याला साहित्याचं प्रमाण अगदी परफेक्ट घेणं गरजेचं आहे. इथे मी 1 वाटी तूर डाळ घेतली आहे तर 1 वाटी बासमती तांदूळ घेतले आहेत. बासमती तांदळाऐवजी तुम्ही कोलम राईस देखील घेऊ शकता. डाळ आणि तांदूळ मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि अर्धा तास भिजत ठेवले आहे. 2 मोठ्या आकाराचे बारीक चिरून घेतलेला कांदा आणि 1 मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्या आहेत. डाळ खिचडी अगदी 10 मिनिटात होण्यासाठी आज मी ही खिचडी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरच्या भांड्यामध्ये 2 टेबलस्पून इतके तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यानंतर आपण यामध्ये जिरं घालणार आहोत. जिरं छान फुललं आहे. आता यामध्ये एक सुकी लाल मिरची घालायची आहे आणि एक हिरवी मिरची उभी चिरून घातलेली आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. ही फोडणी ना अगदी एका सेकंदासाठी तेलामध्ये छान परतून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, ते यात फोडणीमध्ये घालायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि कांदा ना छान या फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा छान मऊसूद झाला पाहिजे. 4 ते 5 मिनिटं हा कांदा मी छान तेलामध्ये परतून घेतलेला आहे. तुम्ही कांद्याचा रंग बघू शकता, छान हा कांदा देखील मऊसूद झालेला आहे आणि याचा हलका रंग बदललेला आहे. आता या स्टेजला 1 चमचा भरून मी आलं लसूणची पेस्ट घालणार आहे आणि पुन्हा एकदा ही फोडणी व्यवस्थित परतून घेणार आहे. जोपर्यंत आलं लसूण पेस्टची कच्ची चव जात नाही तोपर्यंत आपल्याला ही फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आणखी 5 मिनिटं हा कांदा मी परतून घेतल्यानंतर आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, तो देखील आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मऊसूद होईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो ना छान मऊसूद झाला पाहिजे यासाठी कुकरवरनं मी झाकण ठेवत आहे आणि आणखी 2-3 मिनिटं कांदा आणि टोमॅटोना छान शिजवून घेणार आहे. भांड्याच्या तळाला ही फोडणी लागू नये, करपू नये यासाठी सतत आपल्याला ही फोडणी परतून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो ना छान असा मऊसूद झालेला आहे. आता यानंतर यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. पावडर मसाल्यामध्ये 1 चमचा भरून मी घरगुती लाल तिखट घातलेलं आहे. पाव चमचा हळद घेतली आहे, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर घालायचा आहे. 1 छोटा चमचा कसुरी मेथी हातावर चुरून घेतली आहे, ती देखील घातली आहे. हे सर्व जिन्नस मी परतून घेतले आहे. तुम्ही बघू शकता हा खिचडीसाठीचा जो बेस आहे ना अगदी परफेक्ट झालेला आहे.
घातलेले सर्व पावडर मसाले देखील या फोडणीमध्ये ना छान एकजीव झाले आहेत. यानंतर आता यामध्ये आपल्याला डाळ घालायची आहे. डाळ साधारण अर्धा ते 1 तास मी भिजत ठेवली होती. डाळ मी आधीच अर्धा ते 1 तास भिजत ठेवल्यामुळे ना डाळ छान अशी भिजली गेली आहे. डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. डाळ आपण फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घेतली आहे. आता यानंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेला जो तांदूळ आहे तो देखील यामध्ये घालायचा आहे. डाळीचं आणि तांदळाचं जे प्रमाण आहे ना ते एकसारखं असायला हवं. इथे मी बासमती तांदळाचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे वाडा कोलम देखील घेऊ शकता. बासमती तांदूळ घेतल्यामुळे ना तांदूळ तुटू नये यासाठी अगदी हलक्या हाताने हे तांदूळ मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आहेत. फोडणीमध्ये डाळ आणि तांदूळ व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. डाळ आणि तांदूळ व्यवस्थित शिजले जावे यासाठी यामध्ये आपण कोमट गरम पाण्याचा वापर केलेला आहे. आजची ही खिचडी अगदी 10 मिनिटात तयार होणार आहे. यासाठी डाळ आणि तांदूळ मी आधीच भिजत ठेवले होते. यानंतर डाळ आणि तांदूळ व्यवस्थित शिजण्यासाठी यामध्ये आपण कोमट गरम पाण्याचा वापर केलेला आहे. आता कुकरला झाकण लावायचं आहे. सिट्टी लावून मध्यम आचेवर आपल्याला कुकरच्या 2 सिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून कुकरच्या 2 सिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपल्याला एक मस्त अशी फोडणी तयार करून घ्यायची आहे. फोडणी पात्रामध्ये एक मोठा चमचा भरून तूप गरम करून घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे भरून बारीक चिरून घेतलेली जी लसूण आहे ती घालायची आहे. एक सुकी लाल मिरची घातली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा टीस्पून गरम मसाला घातला आहे आणि ते मस्त अशी ही लसणाची फोडणी तयार झालेली आहे. यानंतर बघा इथे कुकर थंड झाल्यानंतर मी झाकण उघडलं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हा भात आहे ना व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा आहे. कुकरच्या आपण फक्त 2 सिट्ट्या केलेल्या आहेत. 2 सिट्ट्या करून देखील आपल्या डाळ आणि तांदूळ ना छान शिजले आहेत. यामधला ना डाळीचा एखादा दाणा मी बोटाने दाबत आहे. बघा डाळ ना मस्त अशी शिजली आहे. डाळ किंवा तांदूळ कच्चे राहिले नाही. खिचडीला ना रंग देखील खूप सुरेख आलेला आहे आणि सर्व काही मिळून आलेलं आहे. पण आपली ही खिचडी अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल होण्यासाठी यामध्ये ना मी थोडं पाणी घालत आहे, कारण हॉटेलची जी खिचडी असते ना ती थोडी सैलसर असते, थोडी लपलपीत असते. तर आपल्याला अगदी तशीच खिचडी बनवायची आहे. पाणी घालताना ना आपल्याला यामध्ये थोडं कोमट गरम पाणी घालायचं आहे. सुरुवातीला यामध्ये मी मीठ घालायचं राहून गेलं होतं, तर मी आता यामध्ये मीठ घालत आहे. चवीनुसार मीठ घालून आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. यानंतर यामध्ये 2 चमचे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीरीशिवाय ही खिचडी अपूर्ण आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आता ही खिचडी ना मी व्यवस्थित अगदी हलक्या हाताने मिक्स करून घेत आहे. गॅसची फ्लेम अगदी आपल्याला कमी ठेवायची आहे.
आता यानंतर आपण जी तुपाची लसूण घालून जी फोडणी तयार केलेली आहे ना, ती फोडणी यावर घालायची आहे. फोडणीमध्ये ना आपण तूप घातलेलं आहे आणि मस्त असं भरपूर लसूण देखील घातलेलं आहे. यामुळे ना आपल्या ह्या खिचडीची चव आणखी छान लागते. खिचडीमध्ये ही चुरचुरीत फोडणी घातल्यानंतर ही खिचडी मी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. अगदी एकाच मिनिटासाठी यावर झाकण ठेवून ही खिचडी आणखी 1 मिनिटं शिजवून घेणार आहे. आणि इथे आपली मस्त हॉटेल स्टाईल चमचमीत डाळ खिचडी तयार आहे. गरमागरम डाळ खिचडी ते मी सर्व केलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी अफलातून अशी दिसत आहे आणि खायला देखील तितकीच स्वादिष्ट लागते. गरमागरम तडकेवाल्या डाळ खिचडीसोबत ना रायता आणि तळलेला पापड असेल ना, तर ही खिचडी खायची मजा ना काही औरच आहे. आणि ही खिचडी ना अगदी 10 मिनिटात तयार होते. तर तुम्हाला माझी आजची ही तडकेवाली डाळ खिचडीची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.